साहित्याच्या माध्यमातून श्रमिक, दलित, वंचित वर्गाचे दुःख जगासमोर मांडणारे क्रांतिकारी विचारवंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांची गाजलेली छक्कड मी आणि माझा मित्र ऋषिकेश सोमवंशी आपल्यासमोर सादर करीत आहोत.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. हे वत्यू बांधा रंग गवाळ कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची. रेखू भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिराची काठी अंधळाची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाट. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.